नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर न्यायालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तालुका दिवाणी व फौजदारी संघटनेतर्फे प्रथमच शहापूर न्यायालयातील वकील रूममध्ये भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी प्रतिमांचे वकील रूममध्ये प्रथमच अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण डोंगरे साहेब यांच्या हस्ते झाले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक व कायदेतज्ञ म्हणून दिलेल्या योगदानावर थोडक्यात प्रकाश टाकला. तर संघटनेचे खजिनदार ॲडव्होकेट शेखर उबाळे साहेब यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी शहापूर न्यायालयात वकिली करताना चंदुलाल शहा यांचा खटला कसा यशस्वीरित्या लढला आणि त्यांना निर्दोष मुक्त केले याबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमात माननीय न्यायाधीश चौधरी साहेब यांनी भारतीय संविधानाच्या मसुदा समितीतील डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान व त्यांची दूरदृष्टी याविषयी माहिती देत उपस्थितांचे मार्गदर्शन केले, अशी माहिती संघटनेचे सचिव ॲडव्होकेट शंकर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघटनेचे सर्व पदाधिकारी, वकील बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि उपस्थितीसाठी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण डोंगरे यांनी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
हे नाव कधीच पुसलं गेलं जाणार नाही. अशा महान व्यक्तिमत्वाच्या आपण जयंती साजरी करणे हे फार महत्त्वाचे आहे, म्हणून आपण यावर्षीपासून ही जयंती साजरी केली. ही जयंती दरवर्षी आपल्याला साजरी करायची आहे. असं आपण या ठिकाणी मानस धरूया आणि बाबासाहेबांना त्यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.